बांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी घेऊन आलो आज हा एक महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे उदय लाड करतोय आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं आणि टायटल वाचलं. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या 72 तासात राज्यात होणार आता पाणीच पाणी. पण इथं प्रश्न स्वाभाविक आहे की येत्या 72 तासात राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी, आणि याला जोडून सर्वात महत्त्वाचा प्रश्न की येत्या 72 तासात जर राज्यात पाणीच पाणी होणार असेल तर आमच्या गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर, शेत शिवारात, तालुक्यात, जिल्ह्यात पाणीच पाणी होणार का? म्हणजे ज्या पेरणीयोग्य पावसाची आम्ही वाट पाहत आहोत तो पाऊस येत्या 72 तासात कोसळणार आहे अथवा नाही? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिथं आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या महिन्यावर प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी जी सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे, सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की येत्या 72 तासात होणार आता पाणीच पाणी. मग येत्या 72 तासात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे येत्या 72 तासात होणार पाणीच पाणी? आणि इथं प्रश्न कोणता आहे की आत्तापर्यंत आम्ही पावसाची वाट बघितली पण पाऊस काही कोसळला नाही, म्हणून आमच्याकडे पाऊस हा कधीपासून सुरू होणार आणि आमच्या तालुक्यात, जिल्ह्यात पेरणी योग्य पाऊस हा कधी कोसळणार? चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तर. जर सध्या बघितलं तर वातावरणात विलक्षण बदल दिसतोय. आता आपण जर बघितलं तर येत्या 72 तासांमध्ये विदर्भाकडून जर सुरुवात केली तर विदर्भाच्या 11ही जिल्ह्यात आपल्याला वातावरण बदलताना दिसणार आहे आणि आपल्याला पूर्व विदर्भात म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर इथं पावसाची तीव्रता जास्त दिसणार आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम इथं आपल्याला समजा आजच्या डेटला पाऊस हा सुरू होताना दिसेल, पण उद्यापासून पावसाची तीव्रता ही वाढताना दिसणार आहे. म्हणजे ओव्हरऑल विदर्भातील 11 जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण हे आपल्याला जास्त दिसलं तर आश्चर्य वाटायला नको. त्याच्यानंतर जर आपण विचार केला मराठवाड्याचा तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना आज येलो अलर्ट आहे तर काही जिल्ह्यांना उद्यापासून येलो अलर्ट आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या की येत्या 72 तासात मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात 100% होणार पाणीच पाणी. खानदेशाचा विचार केला 3 जिल्हे येतं, जळगाव, नंदुरबार, धुळे इथंही आपल्याला आजपासून पाऊस सुरू होताना दिसेल. काही ठिकाणी येत्या 72 तासात जोरदार पाऊस कोसळू शकतो, पण सर्व ठिकाणी कोसळणार नाही.
जर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याला पाऊस हा नाशिक, अहिल्यानगर, पुणे, त्याच्यासोबत सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हे जे भाग आहेत तिथं घाटमाथ्यावर जास्त पाऊस होणार आहे. बाकी मैदानी प्रदेशामध्ये हलका पाऊस होऊ शकतो आणि कोकणामध्ये पाऊस तुलनेनं कमी आहे, पण कोकणात सुद्धा आजपासून पाऊस वाढणार आहे. इथंही अधूनमधून येत्या 72 तासात जर जोरदार पाऊस झाला तर आश्चर्य वाटायला नको. खास करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्याचा जो भाग त्या ठिकाणी आपण गोव्याला लागून येतो बघतो तो भाग, म्हणजे गोव्याला सिंधुदुर्ग लागून, सिंधुदुर्गला रत्नागिरीचा भाग लागून तिथं ठाणे पालघरमध्ये अतिजोरदार तर पाऊस होणार नाही, पण इथं येत्या 72 तासात एक हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. तर ही पावसाबद्दल सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला आहे, त्याच्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्याला आपल्याला आवडत्या युट्यूब चॅनल शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधव आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून आभार.